राजभवनात हे आपल्याला माहिती आहे, अनेक ठिकाणी सुरू आहे. त्याच्यामुळे संविधान दिन पाळण्याचं नाटक कशा करता करता?
की बी जे पीने सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे, पण गुणरत्न सदावर्ते जे त्यांचे वकील आहेत ते मात्र यावर अजून ठाम आहेत आणि त्यांच्यासोबत काही कर्मचारी सुद्धा आहेत. परिवहन मंत्र्यांनी सुद्धा सांगितलं आहे त्यांना.
बघा, देशा राज्याच्या परिवहन मंत्र्यांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, राज्याच्या प्रमुख नेत्यांनी, विरोधी पक्षनेते आणि त्यांच्या पक्षानं जेव्हा सांगितलेलं आहे की आता संप संपायला पाहिजे आणि कामगार ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत, कामगारांना भरघोस वेतनवाढ दिलेली आहे. विषय आहे विलिनीकरणासंदर्भात महामंडळाचा, तो विषय न्यायालयात आहे. कामगारांनी आता पुन्हा कामावर जाण्यातच त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं हित आहे. जे कोणी वकील वगैरे आहेत, जे भडकवत आहेत, ते त्यांचे कुटुंब जगवायला येणार नाहीत. आम्ही गिरणी कामगारांची अवस्था मुंबईत पाहिली आहे, काय झाली ते आमच्या मराठी बांधवांची. एस टी कर्मचारीसुद्धा मराठी बांधव आहेत. तेव्हा त्यांनी अत्यंत शहाणपणानं आपल्या कुटुंबाचा विचार करावा, आपला विचार करावा आणि निर्णय घ्यावा.
सो हिंदी.
बताइए.
सर, आज संविधान दिवस
आज संविधान दिन है और अ, दिल्ली में आज संविधान दिन आहे आणि त्यामध्ये दिल्लीमध्ये कार्यक्रम आहे.
मराठीमध्ये घेणं कंटिन्यू होतं मराठीमध्ये.
त्या कार्यक्रमाला ब- बहिष्कार घातलेला आहे टीएमसी आणि काँग्रेसने. तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची काय भूमिका असू शकते?
मी राष्ट्रवादीविषयी सांगू शकत नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेसने सुद्धा बहिष्कार टाकला आहे, विरोधी पक्षानेच बहिष्कार टाकलेला आहे, संपूर्ण विरोधी पक्ष.
हम्म. हम्म.
कारण या देशामध्ये रोज या संविधानाची संविधान पायदळी तुडवलं जाते. संविधानाचं राज्य या देशात राहिलेलं नाही. हुकुमशाही पद्धतीनं काम चाललं आहे. राज्यघटना, राज्यघटनेतली अनेक कलमं, विशेषतः राज्यांचे अधिकार, फेडरल सिस्टीम ही तोडली जाते. अगदी संविधानाचा विचार करा तर महाराष्ट्रातसुद्धा संविधानाच्या बाबतीत काय चाललं आहे राजभवनात हे आपल्याला माहिती आहे, अनेक ठिकाणी सुरू आहे. त्याच्यामुळे संविधान दिन पाळण्याचं नाटक कशा करता करता? हा देश संविधानाच्या माध्यमातून चालावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीमध्ये काही मुद्दे मांडले होते, ते महत्त्वाचे आमच्यासाठी आहे. संविधान आमच्यासाठी धर्मग्रंथ आहे, पण तो धर्मग्रंथ गेल्या काही वर्षापासून रोज पायाखाली तुडवला जातोय, त्याची अवहेलना केली जाते. आणि म्हणून विरोधी पक्षांना जो संविधान दिवस पाळायचं, जो सरकारनं जो संविधान दिवस एक दिवसासाठी पाळायचं ठरवलं आहे आणि या सेंट्रल हॉलमध्ये संसदेच्या कार्यक्रम आहे, विरोधी पक्षांच्या भूमिकेला संपूर्ण शिवसेनेचा पाठिंबा आहे. आम्ही सुद्धा त्या कार्यक्रमात सहभागी होत नाही. काल माझं माननीय <clears throat> शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्याशी चर्चा झाली आणि आमचं ठरलं की आम्ही सगळ्यांबरोबर आहोत.